Rahaupdatenews.
Chhatrapati Shivaji Maharaj जयंतीनिमित्त चौधरी वाड्यात भव्य महाआरती. आमदार मंगेश चव्हाण व प्रभाकर चौधरी व प्रभागातील ज्येष्ठ यांच्या हस्ते महाआरती. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. चाळीसगाव शहरातील चौधरी वाड्यात पारंपरिक पद्धतीनं मिरवणूक काढत जयघोषानं संपूर्ण वातावरण दणाणून सोडले. आमदार मंगेश चव्हाण, माजी नगरसेवक प्रभाकर चौधरी व प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांना मान देत यांच्या हस्ते आरती झाल्यानंतर शिवप्रेमींनी जल्लोष साजरा केला. चिमुकले यांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या लहान बालक आणि तरुणींचाही उत्स्फूर्त सहभाग होता. भगव्या पताकांनी चौधरी वाडा उजळून निघाला होता. शिवरायांच्या पराक्रमाचं स्मरण करण्यात आले. यावेळी भाजपचे शहर अध्यक्ष नितीन पाटील, माजी नगरसेवक संजय रतनसिंग पाटील, कैलास पाटील, माजी नगरसेवक भूषण चौधरी, सचिन स्वार, भूषण चौधरी, अमोल चौधरी भाचा, गणेश चौधरी, धर्मराज भच्चे व वार्डातील नागरिक व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी आमदार मंगेशदादा चव्हाण काय बोलले बघा. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Chhatrapati Shivaji महाराजांना दिलेली मानवंदना आणि इथं आल्यानंतर या सगळ्या मुलींच्या ते सगळं बघून मला खूप बरं वाटलं. तुमच्यासाठी सगळ्यांना माझ्याकडून गोड गोड तुम्हाला शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांची गारद ही गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी जर बघितलं तर एखाद दोन जणांना तालुक्यात म्हणता यायची, पण इथं आल्यानंतर या सगळ्या चिमुकल्यांच्या तोंडात ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना त्यांनी अर्पित केली, त्यांच्यावर संस्कार देणाऱ्या आमच्या सगळ्या भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो की पुस्तकासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा आचार आणि विचार त्यांच्या मनात रुजवण्याचं काम आपण पालक म्हणून, आई म्हणून, वडील म्हणून करता आहेत आणि ह्या वयात त्यांच्या तोंडून ते वदवून घेत आहेत. मला असं वाटतं की जगातला सगळ्यात कुठला मंत्र असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेली मानवंदना. आणि इथं आल्यानंतर या सगळ्या मुलींच्या ते सगळं बघून मला खूप बरं वाटलं. तुमच्यासाठी सगळ्यांना माझ्याकडून गोड गोड तुम्हाला शुभेच्छा. तुम्हाला अजून ज्यांची गारद पाठ नसेल तुम्ही सगळ्यांनी पाठ करायची आहे. मी पुढच्या वेळेस आलं की तुझं पण. परी कुठे गेली?
तू आता महाराजांना माळा तू दिली, बरोबर? पुढच्या वेळेस तुम्ही सगळ्यांनी तयारीत राहायचं. मी पुढच्या वेळेस सगळ्यांकडनं ऐकून घेणार आहे आणि मी पुन्हा इथं पुढच्या वेळेसही कार्यक्रमाला येईल. खरं तर इथल्या या परिसरात प्रभाकर भाऊ, तुम्ही ज्या पद्धतीने सगळ्यांच्या पारिवारिक, मला असं वाटतं की आजकाल राजकीय व्यक्तींवर लोकांचा फारसा भरोसा राहत नाही, पण मी आमचे भारतीय जनता पार्टीचे बरेचसे असे सहकारी आहेत की जे वार्डात प्रभागात गेल्यानंतर आम्ही कधीही तिथं गेलो तर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.